देव दरबाराच्या ठिकाणी आमची पावलं पडली, कारण या ठिकाणी सुमुखाचं आगमन, मातलीचं आगमन, अर्थात देवेंद्रा जवळ आले. स्वतःच्या संरक्षणाची जबाबदारी कदाचित त्याच्यावर देतील, पण आपला नियम आपण तोडणं हे केव्हाही उचित नाही. देवतांचे अधिपती देवेंद्र खगेंद्र आपल्याला नमस्कार करतोय.
सुपर्ण, खऱ्या अर्थानं समाधानी झालो.
हम्म?
इंद्रानं फेकलेल्या वज्राला ज्यानं आपल्या पंखातील एका पिसानं प्रतिकार केला होता, आपल्या अपरिमित अशा युद्ध कौशल्याचं कौतुक आणि तुमच्या नमस्काराला आमचा प्रति नमस्कार.
हम्म?
कल्याण होईल आपलं.
देवेंद्र, तुम्ही म्हणालात आमच्या शरीरावरच एक पीस आम्ही या विश्वात मुक्त केलं, एक पर मुक्त केला आणि आपल्याला सहमती दर्शवली, किंबहुना आपला मान सन्मान केला. याच्या माग कारण होतं आपलं वज्र. वज्र म्हणजे कुणी सामान्य नव्हे, ज्या दधीची ऋषीच्या हस्तीपासून ज्याची निर्मिती झाली ते वज्र. नपेक्षा या खगेंद्राला कुठल्याही शस्त्राची भीती नाही, पण त्या वज्राचा मान सन्मान करण्यासाठी आम्ही एक परमुक्त केलं, तेव्हापासून आम्ही सुपर्ण झालो. म्हणून तुम्ही आम्हाला सुपर्ण म्हणालात.
अगदी.
धन्यवाद.
आणि म्हणूनच आज अनाहूत उपस्थिती तुम्ही दर्शवला, येण्यानं तुमच्या समाधान वाटलं, पण तुमच्या येण्यामागचा हेतू आम्हाला समजला नाही.
हम्म? अ, अ. कदाचित आमचा हेतू आपल्याला कळला असेल असा आमचा मानस होता, पण आमच्या येण्याचा हेतू आपल्याला समजला नाही तर तो आम्ही शब्दान शब्द समजावून सांगू आणि तो सांगणारच, कारण आमच्या पूर्वी इथं सुमुख नागाचं आगमन झालं की नाही, आणि त्या सुमुख नागाच्या पाठलागावर त्याच्या पायांच्या ठशावर पावलं ठेवत तो कुठं जातोय पाहत आम्ही इथपर्यंत आलोय.
स्पष्ट करून सांगा जरूर.
अर्थात सुमुख नाग आम्हाला हवाय, तो आमच्या स्वाधीन करा.
सुपर्ण,
हम्म?
तुझी इच्छा अयोग्य असं मी म्हणणार नाही, पण सुमुख नाग आणि गुणकेशी यांचा विवाह सोहळा संपन्न होत होता, अर्थात ते शुभ कार्य होत होतं. या शुभ कार्यात तुम्ही आलात आणि विघ्न निर्माण केलात. तुम्ही जी कृती केलात ती अयोग्य आहे असंही मी म्हणणार नाही, तुम्ही तुमच्या तत्वाशी निगडीत योग्यच आहात. पण मला काय म्हणायचंय, ज्या सुमुख नागाचा विवाह बाळ गुणकेशी याच्याशी हिच्याशी होतोय, तुम्ही एक देवतातील घटक आहात.
गुणकेशी सुद्धा एक देवतातील घटक आहे. तेव्हा देवतातील घटकांनी एकमेकांना सहकार्य करणं हे भांडण तंटा करण्यापेक्षा इष्ट ठरेल. तेव्हा देवतांचा राजा देवेंद्र या खगेंद्रांना विनंती करतोय, ज्या सुमुख नागांच्या प्राप्तीस्तव इथपर्यंत तुम्ही आलात त्याला मी अभयदान दिलेलं आहे. अर्थात माझं कर्तव्य आहे की त्यांचं रक्षण करणं. तेव्हा मी विनंती करतोय आपल्याला, मला माझ्या कर्तव्यापासून अनभिन्न करू नका.
म्हणजे
दोन पावलं माघारी चला.
तुम्ही तुमचं कर्तव्य परिपूर्ण करणार, तुम्ही तुमचा शब्द पूर्ण करणार, तुमचा मोठेपणाचा टेंबा तुम्ही मिरवणार, हा तुमचा विश्वास झाला.
हा,
तुम्ही म्हणालात सहकार्याची भावना आम्ही दाखवावी, आम्हीच का सहकार्याची भावना दाखवावी? तुम्ही सहकार्याची भावना दाखवा. सुमुख नाग माझा भक्ष आहे, अर्थात तो भक्ष माझ्या स्वाधीन करा. आणि आजपर्यंत जी गोष्ट मला घडवायची आहे, ज्याप्रमाणे मला भक्ष्य स्वीकारायचं आहे, तद्वत तो भक्ष्य मी स्वीकारलेला आहे. मग आज मी वेगळ्या मार्गानं का जाऊ? आज त्याचा नाद का सोडू आणि तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून माघारी का जाऊ?
याला याला कारण आहे, कारण मी माझ्या कर्तव्याशी अढळ राहून कर्तव्याची भूमिका बजावत तुम्हाला विनंती केली.
काय कारण? हम्म?
देवतांचा राजा जरी असलो तरी विनंतीचाच स्वर मी तुमच्याकडे वापरला. वैनतेय गरुड, पुन्हा एकदा सांगतोय, देवतातील घटकांनी वादांग करण्यापेक्षा कुणीतरी एक पावला माघारी चला. मी देवतांचा राजा या नात्याने विनंती करतोय तुम्हाला, त्या शुभ कार्यात तुम्ही विघ्न निर्माण करू नका. तो विवाह सोहळा संपन्न होऊ दे, त्या सुमुखाचा वंश विस्तार वाढू दे. तदनंतर तो जर तुमचा भक्ष आहे तर त्याला तुम्ही गिळंकृत करा आणि तुमचा उदरभरण करा.
जय. आपल्या म्हणण्याप्रमाणे वागणारा गजेंद्र नव्हे. जीवनाच्या तीन मूलभूत गरजा आणि त्यातील एक गरज म्हणजे उदर भरणं, भुकेचं शमन करणं म्हणजे अन्न. अर्थात ते अन्न कुणापासून हिरावून घेऊ नये याची कल्पना आपल्याला आहे. तुम्ही म्हणाला देवतांचे राजे आपण आहात, एकवीस इंद्रापैकी तुम्ही एक इंद्र आहात, तद्वत मी सुद्धा एक इंद्र आहे. अर्थात दोन दोघांच्या स्थानावर अढळ पदावर स्थिर आहे. अर्थात तुमच्या परीनं तुम्ही तुमचं कार्य करताय, आमच्या परीनं आम्ही आमचं कार्य करतोय. पण विश्वाच्या ठिकाणी स्वतःचं कर्तव्य सिद्ध करत असताना प्रत्येकानं स्वतःचा मार्ग कधी बदलायचा नसतो. तुम्ही म्हणताय तुम्ही अभय दिलंय, पण अभय विचार करून दिलं पाहिजे होतं. ज्याचा आज्ञेचा मृत्यू ठरलेला आहे त्यांनी दिलेला अगोदरचा शब्द जर माझ्यासाठी असेल, मग तुम्ही कसा काय शब्द दिला?
याच्या मुळाशी कारण आहे.
काय कारण?
वैनतेय गरुड, तुझा फक्त उद्देश तुझा उदर भरणा, तो आता तुझा भक्ष्य एवढाच आहे.
हो.
मग मला सांग, तुझा जर उदर भरणा तुला करायचा असेल तर फक्त सर्पांवरच तू तुझ्या उदर भरण्यासाठी अवलंबून नाही. आजपर्यंत तुझा उदर भरणा करण्यासाठी पर्यायी मार्गाचा अवलंब तू केलास, अर्थात पर्यायी मार्गाचा तू अवलंब करू शकतोस. पण जर सुमुख नागाला तू तुझा भक्ष्य बनविलास तर त्या गुणकेशीचा संसार उद्ध्वस्त होईल. आणि म्हणून मी तुला सांगतोय, तुझ्याकडे पर्याय आहे, इकडं पर्यायच नाही.
देवेंद्र, कुणाच्या संसाराचा विध्वंस होईल याचा विचार तू करू नकोस. खोदण्याचा प्रयत्न तू केलायस, मग सांग, सर्पा व्यतिरिक्त माझं इतरत्र सुद्धा भोजन आहे असं तुझं म्हणणं आहे.
जरूर.
कोणतं भोजन आहे हे स्पष्टीकरण करून मला सांग,
वैनतेय गरुड, तुझं भोजन काय आहे मी तुला स्पष्ट करून सांगावं. ऐक
कारण मुद्दा तसा उत्पन्न झाला म्हणून प्रश्नार्थक बोललो. मी कधीही प्रश्नार्थक बोलत नाही आणि ज्यावेळी बोलतो त्यावेळी ते सत्यतेत उतरवतो. मला पटवून दे.
सुपर्ण, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, माझे शब्द वाऱ्यावरचे नाही.
हम्म? मी कधी म्हणणार नाही.
मी जे बोलतो ते पटवून देण्याची माझ्यात क्षमता ठेवतो.
हम्म.
सर्पान व्यतिरिक्त तुझं भोजन आहे. आता काय आहे हे जर मी तुला सांगावं, ऐक, ज्यावेळी तुझा जन्म झाला, भुकेनं जीव तुझा व्याकुळ झाला होता.
सांगितलंच पाहिजे.
तुझी माता दास्यत्वात होती, हे सगळं प्रकरण तुला माहीत असेल, त्याबद्दल मी बोलणार नाही, मी माझा मुद्दा घेऊन चालतोय. पण तुझ्या भुकेचं शमन करण्यासाठी तुझी पितृदेवता कश्यप महंत, जे माझेही पितृदेवता आहेत, त्यांच्याकडे तू प्रश्न उपस्थित केलास, माझ्या जठराग्नीचं शमन मी कसं करू? त्यावेळी कश्यप महंतांनी तुला सूचित केलं, मृत्युलोकाच्या ठिकाणी जा, मृत्युलोकाच्या ठिकाणी असणारं सुवर्ण सरोवर, या सुवर्ण सरोवरात एक हत्ती आणि एक कासव आपापसात भांडण करताय. तुझा उदर भरणा जर तुला करायचा असेल तर या सुवर्ण सरोवरात असणारा हत्ती आणि या सुवर्ण सरोवरात असणारा कासव यांना भक्षस्थानी पाड आणि तुझा उदर भरणा कर. गेला सुवर्ण नगर सुवर्ण सरोवरापर्यंत. कासवाला आणि हत्तीला एकाला चोचेत पकड चोचीत पकडलंस, एकाला पायाच्या पंजात पकडलंस आणि एका फांदीवर जाऊन बसलास. त्यावेळी तिथं ऋषी होते. आता तुझा भक्ष्य जो आहे तो तू महेंद्र पर्वतावर भक्षण केलास. त्या ऋषींचं काय झालं याच्याशी माझा आता तसा संबंध पोचत नाही, त्यामुळे मी बोलणार नाही.
संबंध पोचतोय पोचत नाही असं त्यांच्या त्यांच्याबद्दल बोलू नकोस, पण संबंध जवळचा पोचतोय.
फक्त भोजन, फक्त मी भोजन काय आहे तुझं तेवढंच मी सांगणार, त्या पलीकडचा घोटाळा मी बोलणार नाही.
हा, मग संबंध नाही असं सांगू नको.
ऐक, तुझं भोजन काय ते सांगतो. त्यावेळी तुझं भोजन म्हणून त्या हत्तीला आणि त्या कासवाला तू भक्षण केलंस. तुझा जठराग्नी क्षमला नाही, तेव्हा तू आणखी पर्यायी मार्ग निवडलास. समुद्राच्या ठिकाणी असणारे कोळी, हे कोळी भक्षण करण्याची तुला आज्ञा झाली. पण ही आज्ञा होत असताना तुला सूचित केलं गेलं, तुला सूचना केली गेली, जो कोळी विप्र असेल म्हणजे जो कोळी ब्राह्मण असेल त्याला भक्षण करण्याचा तुला अधिकार पोचणार नाही. तू शंका उपस्थित केलीस, समुद्रात कित्येक कोळी असतील, मग त्याच्यातला ब्राह्मण कुठचा हे मी कसं ओळखू? त्यावेळी तुला सूचित केलं गेलं, ज्याला भक्षस्थानी पाडताच तुझा कंठ भाजला जाईल, त्याला तू त्याच वेळी ओकून जीवनदान द्यायला हवंस. मग तुझ्या भुकेच्या शांतवनासाठी अन्न म्हणून त्यावेळी या पर्यायी मार्गाचा तू अवलंब केलास. मग आता तोच कर आणि सुमुखाला जीवनदान दे. टाळ्या वाजवू नकोस, मला अपेक्षा नाही.
नाही, कदाचित तुला इथं अपेक्षा नसेल, कारण हे तुझं दरबार आहे. माझी सवय अशी आहे, त्याच्याच दरबारात जाऊन त्याची स्तुती करावी असा मी आहे. कारण मी कधी माझ्या दरबारात माझी स्तुती करून घेत नाही आणि करून घेण्याची इच्छा नाही. योग्य उत्तर दिलंस, पण जे भक्ष्यस्थानी मी पडले ते कासव आणि गरुड, माझ्या पित्याची आज्ञा. मध्यंतरीच्या काळात मी सागराच्या तीरावर असणारे कोळी म्हणजे ते यक्षराज, यक्ष या पृथ्वीच्या पटांगणावर ज्या ज्या गोष्टी निर्माण झाल्या त्या त्या गोष्टीचं यक्षण करणारा तो यक्ष. यक्षण म्हणजे रक्षण करणारा, यक्षण म्हणजे पूजा करणारा, तो यक्ष म्हणून गणला गेला. अर्थात या विश्वाच्या कार्यात या यक्षांचं महत्व आहे. तरी सुद्धा माझ्या पित्यानं मला आज्ञा केली, त्या यक्षांना ग्रहण करण्यासाठी तत्पर ठर. एक ब्राह्मण जोडप माझ्या उदरात जाता क्षणी कंठात जळजळ निर्माण झाली. त्यावेळी मी पुनश्च त्यांना बाहेर काढलं आणि या विश्वात त्यांना जीवन दिलं. पण ज्या कासवाला आणि ज्या हत्तीला मी खाण्यासाठी तत्पर ठरलो, एका चोचीनं मी कासवाला पकडलं आणि माझ्या पायाच्या नखानी मी हत्तीला पकडलं. विहार करत असताना पंख थकले गेले. ज्या वृक्षावर विराजमान झालो तो वृक्ष जांभूळ वृक्ष होता आणि या जांभूळ वृक्षाच्या फांदीवर मी विराजमान होता क्षणी त्यावर लटकत असणारे वालखिल्य ऋषी, या ऋषींबद्दल मी बोलणार नाही, कारण बोलायला गेलो तर खूप खोल होणार. याच्यासाठी त्या वालखिल्य ऋषींना भीती निर्माण झाली, कारण त्या झाडापासून ती फांदी वेगळी झाली, त्यांच्या जीवनाची भीती निर्माण झाली. म्हणून मी पुनश्च माझ्या पित्यापर्यंत गेलो. पित्यानं मला मार्गदर्शन केलं. पित्यानं सांगितलं, ज्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व आहे त्या ठिकाणी त्यांना सोडण्यासाठी तत्पर ठर. अर्थात हिमालयाच्या दिशेनं उड्डाण केलं. अंगुष्ठा एवढे असणारे वालखिल्य ऋषी, या वालखिल्य ऋषींना तिथपर्यंत सोडण्यासाठी मी तत्पर ठरलो आणि त्यांना जीवनदान देऊन त्यांच्या पुढील पुढील कार्यासाठी सोडून मी माझे भक्ष्य गिळंकृत केले. पण हे माझ्या कर्तव्याच्या सुरुवातीला नाग भक्ष्यस्थानी पाडावे आणि याच्या पुढील भक्ष्य नागच करावा, हा नियम मला कोणी घालून दिला रे?
जरूर देवतांनी घालून दिला,
देवतांनी नाही. सर्वांवर सोडू नकोस. कळीचा मुद्दा तू आहेस आणि इतरांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करतोस. मुद्दा तुझा आहे, इतरांना घेऊ नकोस. तूच सांगितलंस मला याच्यानंतर फक्त भक्ष्यस्थानी पाडायचे ते नाग पाडायचे. कधी सांगितलंयस माहित आहे ना?
जरूर माहित आहे.
मग
मग आता माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
मला दे प्रश्न तुझे किती असू दे, सर्व प्रश्नांची इथं उभं राहून उत्तर देणार.
वक्तव्य जे तू केलंस त्याबद्दल मी कौतुक करेन तुझं.
हम्म
बोललास त्रिवार सत्य बोललास,
सत्य असत्य कधी बोलणार नाही.
पण मला काय म्हणायचंय, प्रसंग मागचे तू सांगतोयस, इथं घोटाळा काय होतोय?
काय हो
ज्या सुमुख नागातला तुला भक्ष्यस्थानी पाडायचंय, तू तुझ्या बाजूला तुझ्या तत्वाला अनुसरून त्याला भक्ष्यस्थानी पाडण्याचा विचार करतोय, पण मी ज्याला अभयदान दिलेलं आहे त्याचं संरक्षण मी कसं करावं याच्या दृष्टीनं मी चालतोय फक्त.
मुद्दा मुद्दा तू ओढलायस. तू म्हणालास नागा व्यतिरिक्त सुद्धा तुला खाण्यासारख्या गोष्टी आहेत, पण ते आता मी खाणार नाही, कारण नियम तू घालून दिलाय.
हा हा
कदाचित नियम कदाचित तू तोडत असशील, मी कधी नियम तोडणार नाही आणि मी कधी वाह्यात वागणार नाही.
मग मग मी घालून दिलेला नियम जर तंतोतंतरित्या तू जोपासत असशील तर मीच तुला सांगतोय, नियमात थोडा बदल कर, आजच्या दिवशीचा आहार बदल, त्याला जीवनदान दे.
हा हम्म
काय निर्णय तुझा?
म्हणजे बरे तुझं, वेळ येईल तशी पाठ फिरवायची हे तुला शक्य असेल. तू तुझ्यासाठी करत असशील, मी माझ्यासाठी करणार नाही. आजपर्यंत गरुडानं कधी अधर्म केलाच नाही, भविष्याच्या ठिकाणी तो करणार नाही, सांप्रतच्या ठिकाणी तो मला करायचा नाही. माझ्या मातेची दास्यत्वातून मुक्त करण्यासाठी, ती मुक्तता करून घेण्यासाठी अमृताच्या कुंभांची मागणी माझ्या सावत्र मातेनं केली, किंबहुना तुझ्या सावत्र मातेनं केली. आणि तोच अमृताचा कुंभ देण्यासाठी तुझ्याजवळ आलो, तुला सांगण्यासाठी तत्पर ठरलो. नकारार्थी शब्द तू मला दिलास, अर्थात तो कुंभ मिळविण्यासाठी मी जिथं कुंभ होता त्या कुंभाच्या ठिकाणी जात होतो. भल्या मोठ्या विवराच्या ठिकाणी तो कुंभ ठेवला गेला होता. त्याच्या बाहेर एक सुदर्शन चक्राप्रमाणे चक्र फिरत होतं. त्याचा वेग हा महाकाय होता, गती प्रचंड होती. आणि त्याच सूक्ष्म अशा छिद्रात पाहिलं ते चक्र गरगर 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 फिरत होतं. आणि त्या चक्राला सूक्ष्म असणारा एक छिद्र, त्या छिद्रात माझा सूक्ष्म देह धारण करून मी प्रवेश केला. आज जातो तर काय पाहिलं, दोन सर्प त्याच्या रक्षणासाठी, त्या अमृत कुंभाच्या रक्षणासाठी दोन सर्प होते. त्यांच्या मुखातून अग्नीच्या ज्वाळा आणि विषाचे फुत्कार बाहेर पडत होते. मग इथं जावं कसं याचा विचार मी केला. माझ्या तल्लीख बुद्धीचा वापर मी केला. त्यांचे नेत्र बंद करण्यासाठी तत्पर ठरलो आणि तो अमृताचा कुंभ मी माझ्या हातीनं धारण केला. आणि माघारी फिरत असताना तू माझ्या मागाहून आलास आणि तेव्हा तू मला सांगितलंस, घनघोर असा संघर्षानंतर पुनश्च माझ्या माघारी तू आलास, हा अमृताचा कुंभ नेण्यासाठी तू तत्पर ठरतोस. तेव्हा माझ्या मुखातील शब्द, अमृताचा कुंभ जरी माझ्या जवळ असला तर एकही थेंब अमृत हा गरुड प्राशन करणार नाही. खरं आहे ना? आणि एकही थेंब मी प्राशन केला नाही. किंबहुना तो प्राशन करण्याचा अधिकारही मी मिळविला नाही, कारण मला अधर्म करायचा नव्हता. पण तुझ्या मुखातील शब्द, जसा अमृताचा कुंभ नेला जातोय तद्वत तो माघारी आणून देण्याची जबाबदारी गरुडा तुझी आहे. दिला शब्द तुला देवेंद्रा, हा माघारी कसा आणायचा हा तुझा तू ठरव, नेण्याचं कार्य माझं आहे. त्याप्रमाणे तू मला सूचना केली, जा हा अमृताचा कुंभ दर्भाच्या ठिकाणी ठेव. दर्भ आच्छादले गेले, दर्भावर ठेवलेला तो अमृताचा कुंभ आणि त्याच अमृताच्या कुंभाला पाहता क्षणी सारे सर्प तिथे धावले. आवळ्याच्या स्वरूपानं तू आला आणि तो अमृताचा कुंभ घेऊन माघारी फिरला. काही थेंब अमृत त्याच्यावर पडलं असताना ते सर्प धावले आणि ते अमृत प्राशन करण्यासाठी तत्पर ठरले. तेव्हा त्या दर्भावर लागलेल्या जिभा, त्या जिव्यांचा भेद झाला आणि सर्पाच्या एका जिभेचे दोन जिभा झाल्या झाल्या ना. हे कर्म तूच केलं, तुझ्या करवी हे घडविलं. मी नागाच्या बाबतीत वैरी ठरलो तुझ्या बाबतीत. अर्थात त्याच वेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. हे कर्तव्य देवतांसाठी तू केलं. याच्या पूर्वी जे जे भक्षक तू तुझ्या उदरात घेतले ते फार वेगळे होते. आता याच्या पुढं फक्त नागांना भक्षण करण्याची जबाबदारी तुझी आहे. आता तू दिलेला खालून नियम आहे, आता त्या नियमाचा भंग मी का करावा?
याच्या मुळाशी कारण आहे गरुडा, त्यावेळी तू खऱ्या अर्थानं आम्हाला सहकार्य केलंस, मी तुला सूचित जरूर केलं.
हा? अ?
दर्भासनावर अमृत कुंभ तू ठेवलास, कावळ्याच्या वेशात मी येऊन तो नेला.
अ?
याच्या मुळाशी कारण होतं अमृता.
कुंभाची महती. अमृत कुंभ अमृत कुंभ हा ज्योतिष स्वर्गात ठेवला गेला.
हो.
अर्थात त्या ज्योतिष स्वर्गावर माझं अधिपत्य आहे. ते कुणाला द्यावं हे देवतांच्या आज्ञेनुसार मला ज्ञात होतं आणि म्हणूनच मी तुला सूचित केलं.
हो.
हा प्रकार त्यावेळी तू घडविलास आणि मला एका बाजूने सहकार्य केलंस, मग तेच सहकार्य आता पुन्हा एकदा अपेक्षित आहे.
हो. त्यावेळी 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 मी तुला सहकार्य केलं, आता तू मला सहकार्य कर.
तेच सहकार्य पुन्हा एकदा अपेक्षित आहे. एकदा त्याला सोड.
कारण सहकार्याची भावना एकमेकाची असेल, एकमेकांनी कालांतरानं एक दुसऱ्याला केली असेल तर ते योग्य ठरणार आहे. विश्वासाठी घडवायचं होतं ते मी घडविलं. आता मी जगलो तर या विश्वाचं कार्य करणार. अर्थात एक इंद्र दुसऱ्या इंद्राला सांगतोय, अर्थात तेच माझं भक्ष्य माझ्या स्वाधीन कर.
तुझा पक्ष तुझ्या स्वाधीन कधी होणार नाही. बाळ गुणकेशीचा उज्ज्वल भवितव्य मला साधायचं आहे. अर्थात तिला जर सुमुख नागाची नियुक्ती वर म्हणून केली असेल तर त्याला तुझ्या पक्षस्थानी देवराज देवेंद्र कधी पडू देणार नाही.
देवेंद्र, शस्त्रासाठी शस्त्र असेल तर तेच प्रतिकारासाठी शस्त्र. मी सुद्धा माझ्या हाती घेतले.
आव्हान देतो युद्धाचं. बोललेले शब्द कृतीत फटव, माझ्यावर विजय मिळव आणि सुमुखाला घेऊन जा.
आणि तोच विजय मिळविण्याचं सामर्थ्य सांप्रत गरुडाच्या बाहुबलात आहे. आणि ते बाहुबल सिद्ध केल्याशिवाय गरुड कधी माघारी फिरणार नाही.
काय करणार आहे?
एकच संघर्षाची साठी तू जर शस्त्र हाती घेतलं असशील तर ते शस्त्र मी माझ्या हाती घेतलंय. आणि म्हणून तुला युद्धाची महाबळासाठी तुझ्या रक्ताची आत्मबळाची श्रद्धा माझं
अडवायला उंबऱ्यासारखा अडवायला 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 उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये जायव्यासारखा मित्र वनव्यामध्ये जायव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. निज रक्ताची फळजनी, रक्ताची फळजनी मनासारखा. मित्र वनव्यामध्ये जायव्यासारखा. आ.